हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. ह्या कॉलनीत मी बारा वर्ष झालं या डॉगींना खायला द्यायला येते, पण प्रत्येकजण काही ना कारण सांगून इथे खायला नका देऊ, तिथे खायला नका देऊ असं सांगतात आणि ह्या लेकरांना कारण नसताना त्रास देतात. आता तर एका मॅडमने काय केले, ट्युशनचा क्लास घेतात आणि त्यांनी तिथे खाली वॉचमॅन ठेवला आणि ही लेकरं जातात तिथून उड्या मारून. हे बघा, कोणीच खायला देत नाही. ह्यांचं अवस्था बघा ना काय आहे, थोडा विचार करा राव माणूस म्हणून. हो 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 देते. हां, जनावरं नका हो, नाहीतर हा कोरोना परत येईल आणि तुमची अशी वाट लावल ना माणसांची. हं? ए चला, सगळ्यांना देणार आहे, फक्त मस्ती नाही, भांडण नाही. आता हे सगळं खाली कसं पडतंय, कोण कसं खातंय माहिती नाही. हे चल ये, सगळ्यांना देणार आहे, सगळ्यांना. हे घे, तुमच्यासाठीच आहे बबड्यांनो. इतकी लोक कारण नसताना लेकरांना त्रास देतात ना. आणि खरंच परमेश्वर आहे ना. हं? खा बाबू, चल खा. हे घे, तुला खाली देते, चल. त्या पेपर त्यांना आलाय. ए तू सर मागे. हे काय पेपर, सगळे पेपरचं काय केलं हे? चल घे. त्या नालायक माणसामुळे मला परत पेपर उचलावे लागले आणि लेकरांची ही हालत. चल ये बाळा, ये लवकर. कधी कुठं कर्म फेडतील ना ही लोक सांगता येणार नाही त्यांना. इथंच त्यांच्या कर्माची फळं आहेत ना, भोग भोगतावी लागणार आहे. मला पेपर उचलायला लावलं लेकरांना खायला दिलेलं. कुठे कर्म फेडल तो माणूस. ये धर बाळा, ये, चल. अरे बाबा तू खा ना, इकडे इकडे चल ये, चल ये. पेपर टाकला होता मी, न्यूजपेपर, तर वाऱ्याने उडून गेला. तर जाऊ देत, खातात खाली, तर काय करणार मी तरी. या खाली या, चला. हे सगळे पाहुणे आले, तुम्ही पण या, या लवकर. क्रो क्रो राधा, राधू. आज पेपरच नाही दिला, कारण हे बघा पेपर सगळे वाऱ्याने उडाले. किती गोळा करणार ना मी. थांब जॉय देते तुला, एकच मिनिट. जॉय तात्या, एकच मिनिट देते. काय व्हिडिओ व्यवस्थित येत नाही कारण, सॉरी, कारण एका हातात कॅमेरा, एका हाताने खायला द्यायचं यांना. ब्रूस त्याचं त्याला खाऊ दे बरं का जॉयला. तुम्ही खूप भुतळे हावरट आहात. दंतुराजाला रोज खूप शोधावं लागतं, पण आज दंतू लवकरच भेटला, नाहीतर दंतू खूप खाली जाऊन बसतो. म्हातारपणामुळे त्याला म्हणजे इथं गाड्यांचा पण आवाज खूप असतो, लग्नाचं कार्यालय असल्यामुळे. हा पा काळू आमचा एवढा भित्र आहे ना, बाकीच्यांना घाबरतो आणि बघा त्याला तिथंच पायरीवरती खायला दिलं. आणि रोजचं असं झालं, काळूचं काळू बाहेरच येत नाही. काळ्या.
अहो गुड गर्ल झाली तू. अगं म्हणजे सावित्री. ये बाबडू, चला चला. हजबंड वाईफ आलेत.
हा, भूक लागली.
ताटली ना ताटली. सावित्री, तुझे बच्चे देतील का तुला खाऊन? हो हो हो, भूक लागली साऊच्या मम्माला, भूक लागली. नाही, साऊच्या बच्च्यांना.
तिला आहे ना तिथं नाही, इकडं जायचं, हे खाऊन देत नाही.
तू आहे ना, मी एका भांड्यात आहे ना यांना देते.
त्या कोपऱ्यात आहे ना, त्या चुलीच्या तिकडे दिली ना, ती खाती. अरे माझी पॅन्ट सगळे कपडे फाडून टाकली दात मारून मारून.
थांब ना, तसंच करते. त्यांना पिल्लांना इथं खाऊ दे आणि त्यांना
ते मी हे आणलं होतं ना बांबूचं, हे काय ह्याच्यावर मी देते भात देते ह्या बांबूच्या ह्याच्यावर.
नाही नाही, ह्यांना अरे काढून पण द्यायना हे काही.
त्यांना वास आला ना ते ऐकत नाहीत.
हम्म, थांब थांब, हां ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली.
अरे हा ह्याच्यात टाकलं काय? हा त्या बघा, त्या बघा.
अरे तिकडं खावा ना यार, तुम्ही मला द्यायना पण काढून.
आणि तिला तिकडे टाकायचं, तिकडे पार कोपऱ्यात.
चला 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 चला, चल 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 बाबा. नाही आता आता आली पाहिजे ना पटकन.
येते येते. नो नो, लय झाडातून नो ना आगाव आहे हा. भीम, मी ह्याचं नाव भीमच ठेवलंय.
खा पटकन, खा पटकन, पटकन खावा, पटकन खावा.
ह्याचं नाव भीम आहे.
हा ना, मोटू ढोलू आहे. टेकडीवरच्या खूप आठवणी आहेत इथे, कारण बरेच वर्ष झालं आम्ही इथे मार्केट यार्डला राहायला आलेलो. आली लाली. खूप लहान लहान झाडे होती आणि ही तर लाली नव्हतीच. ही लाली तर आता दीड दीडच वर्षाची असेल दोन. चला, कपडे गेली कामातून. हा आहे आमचा डॉन. डॉन दहा ते बारा वर्षाचा डॉन आहे आमचा. आणि तेवढ्याच वयाची चमेली गर्ल. मॅडम बघा तिकडे आहेत. बघा आता सूर्यास्त होणार आहे. किती सुंदर आणि इतकं छान वाटतं ना इकडे या टायमिंगला. हे बघा, थोड्या वेळानेच, थोड्या वेळात तो जाईल खाली सूर्य. खूप छान वाटतं. झाडांच्या मधून बघा कसं डोकावतोय तो, आपल्याला पाहतोय सूर्य. सूर्य देतो. हो चला, नाही येणार ते, चला, येणार नाही येते. सांगितलेलं कळत नाही का रे डॉन? चल बोलले ना, ते नाही येत. कोण मोकळं आहे तुमच्या बरोबर भांडायला? नाही येणार ते, गेले. चला गुडिया, लाली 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 लाली, एक मिनिट थांब. तुला जिमी द्यायची ना मला? थांब सर, सर मागे सर. गेला पेपरच गेला. मग कशावर द्यायचं? खाली टाकायचं का खायला? हे का थांब ना, मी आले ना, खूप शायनिंग मारत असतात तेव्हा काही इतके खेळतात ना. ए चल, नको आहे का खायला? नको असलं तर ठीक आहे. गेलो, पाण्याची बॉटलच गेली.
चमेली ताई, तुला नाही खायचं? थांब, तुला तो वेगळ्या पेपरवरती देते चमेलीला. हा आहे आमच्या टेकडीवरचा सूर्योदय. किरणे खूप मोठी आहे, त्याच्यामुळं तो दिसतच नाही आहे. सूर्यास्त, सॉरी सॉरी, सूर्य सु- आता सूर्यास्त होणार आहे. त्या झाडांच्या पाठीमागे आहे, दिसत नाही आहे पण. हे बघा, इथून किरण दिसतात, पण तो जास्त लाल असल्यामुळे दिसत नाही आहे. आणि हे आहे आमच्या निसर्गातील लेकरं, पक्षी, पशु. डार्क कलर आहे, त्याच्यामुळे ते लाल दिसतो. किरण बघा किती सुंदर दिसत आहेत किरण.